साई मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो खूप छान इंटरेस्टिंग भाग आज आपल्यासमोर येणार आहे. त्यामुळे चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. ही जी काही दाभाडे मावशी आहे ही गाडीमध्ये जेव्हा बसलेली असते तेव्हा ही तेजस्विनी मॅडम तिचा गळा दाबण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस तिथे आता हा आपला कान्हा येतो. कान्हा आता या दाभाडे मावशींवरच लक्ष ठेवून असतो. कान्हा लगेच बोलतो की काय दाभाडे मावशी, काय होतंय तुम्हाला? तेव्हा आता ही तेजस्विनी मॅडम जी आहे ती या दाभाडे मावशींचा गळा सोडते आणि बोलते की अहो त्यांना एवढ्या मोठ्या गाडीमध्ये बसण्याची सवय नाही आहे, त्यामुळे त्रास होतोय. त्यावेळेस ही तेजस्विनी आता ह्या दाभाडे मावशींना थोडंसं पिण्यासाठी पाणी देते आणि शांत व्हा असं बोलत असते. दुसरीकडे कान्हा जो आहे तो दाभाडे मावशींना घेऊन इकडे साईडला येतो. आपली सखी जी आहे ती आता तिथून बाहेर चाललेली असते. सखीच्या हातात मोबाईल असतो. आता ही साई मंदिरातील मुलं जी असतात ती बोलतात की काय मग कसं वाटलं इथे येऊन? तेव्हा सखी लगेच बोलते की खूप छान वाटलं बरं का मला इथे येऊन, असं पण इकडे ही सखी त्या मुलांना सांगत असते. तेवढ्यामध्ये कान्हा लगेच तिथे येतो. कान्हा ह्या मुलांना बोलतो काय रे काय सुरू आहे? तेव्हा मुलं बोलतात की काय नाही, आम्ही ह्या मुलीशी बोलतोय. तेवढ्यामध्ये कान्हा ह्या सखीला बोलतो की काय खूप वेळ झालाय तुम्ही इथेच आहे. तेवढ्यामध्ये इकडे सखी बोलते की माझ्या आईची गाडी शोधत होते. तेवढ्यामध्ये कान्हा लगेच बोलतो की तुमच्या आई तर गेल्या, कारण दाभाडे मावशी आणि त्या मगाशी बोलत होत्या त्या गेल्यात घरी, असं कान्हा जो आहे तो सखीला बोलतो. आता सखी जी आहे ती लगेच सर्व मुलांकडे बघते आणि कान्हाकडे बघते आणि थोडीशी हसते आणि लगेच बोलते की जाऊ द्या, माझ्या आईला अर्जंट काम आलं असेल, तिला काहीतरी कॉल आला असेल, बहुतेक बाहेर गेली असेल ती कुठेतरी, असं सखी जी आहे ती कान्हाला बोलते. तर कान्हा बोलतो की मग कसे जाणार तुम्ही आता? तेव्हा सखी लगेच बोलते की मी जाईल माझी माझी. त्यानंतर इकडे कान्हा आता ह्या मुलांना बोलतो की टॅक्सी आहे की बघतो का रे? तेवढ्यामध्ये सखी बोलते की नाही, काही प्रॉब्लेम नाही, मला एकटीला जायची यायची खूप सवय आहे, जाईल मी माझ्या घरी, असं पण सखी ही कान्हाला बोलते. तर कान्हा बोलतो की एकट्या नक्की जाताल का? तेव्हा सखी बोलते की हो, तुम्ही नका काळजी करू, तुमचा हा कार्यक्रम खूप सुंदर झाला आहे, मला पण खूप भारी वाटलं आहे, असं ही सखी आता कान्हाला बोलते. तर कान्हा बोलतो की बरं ठीक आहे, चला जातो आम्ही, असं म्हणत इकडे कान्हा आणि ही मुलं पण या साई दरबारातून तेथून जातात. इकडे सखी जी आहे ती आता मोबाईल बघत असते, परंतु तिची आई तिला तिथे सोडून गेलेली असते, त्याचं तिला वाईट वाटत असतं. त्यानंतर आता कान्हा जो आहे तो साईबाबासमोर येतो आणि त्या साईबाबाच्या सुंदर मूर्तीसमोर हात जोडून दर्शन घेत असतो आणि बोलतो की साईबाबा तुम्हीच माझे आईबाबा आहेत, आज माझी खूप धावपळ झाली बरं का साईबाबा, आज तुमच्याशी मला गप्पा अशा निवांत मारायला वेळच नाही मिळाला, असं हा आपला कान्हा जो आहे तो साईबाबांसमोर बसून बोलत असतो, साईबाबांशी गप्पा मारत असतो. खरोखर बाबा आज तुमच्या कृपेमुळे मला इतकी काही भारी नोकरी चालून मिळाली आहे, तुम्हाला काय सांगू.
उद्यासुद्धा माझ्यावर असंच लक्ष राहू द्या बरं का बाबा, असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो साईबाबांकडे आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत असतो. त्यानंतर आता साईबाबासमोर जो काही प्रसाद ठेवलेला असतो ते ताट जे आहे ते आता हा आपला कानासमोर घेतो आणि बोलतो की चला साईबाबा की जय, असं म्हणत साईबाबांचं दर्शन घेऊन कान्हा आता तिथे साईबाबाच्या मूर्तीसमोरच बसून जेवण करत असतो. दुसरीकडे आपली सखी जी आहे ती रोडने चाललेली असते. सखीला खूप वाईट वाटत असतं की तिची आई तिला सोडून तिथे गेली. आता सखीला सर्व कानाचे शब्द आठवत असतात. दुसरीकडे एक बाई जी आहे ती आपल्या मुलाला जेवण भरवण्यावरून बोलत असते. तो मुलगा जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई मी माझा खाईल, तू मला नको भरू. तेव्हा सखी तिथून जात असते. सखी हे सर्व बोलणं ऐकते. सखी लगेच या मुलाला बोलते की काय रे बाळा, काय झालं तुला? तर तो बाळा बोलतो की आता मी मोठा झालो आई, आई मला म्हणते की मी भरवते, मी खाईल ना माझ्या हाताने, असं तो बाळ जो आहे तो आपल्या सखीला सांगतो. सखी बोलते की बाळा तू खूप नशीबवान आहे, कारण प्रत्येकाच्या नशिबामध्ये आईचं प्रेम आहे असं काही नाही आहे. हे बघ, मला माझ्या आईचं प्रेम मिळत नाही आहे. त्यानंतर आता सखी जी आहे ती त्या बाळाला बोलते की बाळा असं आईला नाही नको म्हणू, शेवटी आई ती आई असते, असं पण ही सखी जी आहे ती त्या बाळाला सुंदर शब्दामध्ये आईचं महत्त्व सांगू लागते. तर त्या बाळाची आई जी आहे ती सखीकडे बघत असते. त्या सखी त्या मुलाला बोलते की बाळा खा बरं आईच्या हाताने. तर तो बाळ बोलतो की हो ठीक, खाईल मी आईच्या हाताने. आता इकडे सखी लगेच त्या मुलाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि सखीच्या डोळ्यातून पाणी येतं. ती लगेच आपल्या मोबाईलमधील असणारा छोटासा एक फोटो जो असतो आपल्या आईबाबांसोबत तो बघू लागते. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता इकडे ही तेजस्विनी जी आहे ती या सखीच्या बाबांच्या रूममध्ये येते. त्या बाबांना तिने तिथे किडनॅप करून ठेवलेलं असतं. तेजस्विनी त्या बाबांना बोलते की आज तुमच्या सखीचा 21वा वाढदिवस आहे आणि तुम्हाला माहीत आहे का तिचा आता पडता काळ सुरू होणार आहे आणि माझा चढता काळ सुरू होणार आहे, असंही तेजस्विनी त्या बाबांसमोर बोलत असते. ते बिचारे अंगावर पांघरून घेऊन बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सखी जी आहे ती आपल्या बाबांचा फोटो जो आहे समोर असलेला हातामध्ये घेते आणि बोलते की बाबा बाबा तुम्ही जेव्हा होते तेव्हा माझा खूप छान बड्डे साजरा करायचे, आता मला सोडून कुठे गेलात तुम्ही? आणि आई बघा कशी करते ती, आई जवळ असूनही मला जवळ घेत नाही आहे, पहिल्यासारखी आई नाही राहिली माझी, असं पण इकडे सखी जी आहे ती त्या बाबांच्या फोटोकडे बघत रडत असते आणि बोलते की बाबा मला खूप खूप आठवण येते तुमची, असं पण ही सखी जी आहे ती आता या बाबांच्या फोटोकडे बघत बोलत असते. दुसरीकडे ही तेजस्विनी जी आहे ती ह्या सखीच्या बाबांशी बोलत असते आणि बघा तुम्ही आता काय होतं ते, सखी आता कुठल्याही पेपर्सवर सह्या करणार आहे, मी तिच्याकडून ते करून घेणार आहे, असं पण ही तेजस्विनी आपल्या हातामध्ये ती फाईल घेते आणि त्या बाबांसमोर धरत असते.
एकदा की मी सखीच्या सह्या घेतल्या की सर्व प्रॉपर्टी माझी झाली, असं पण ही तेजस्विनी त्या बाबांसमोर बोलत असते आणि लगेच आता काडीपेटी आपल्या हातामध्ये घेते आणि काडी ओढते आणि लगेच पेटू का तुम्हाला असं म्हणत असते. बघा, ही तेजस्विनीचा रूल जो आहे तो किती डेंजर दाखवलेला आहे. त्यानंतर ती काडीपेटीने ती केकवरील जी काही मेणबत्ती असते ती ही तेजस्विनी पेटवते. त्यानंतर सखी बोलते की या वर्षी तरी मला वाटलं नव्हतं की आई मला असं निराश करणार नाही. तिच्या जवळ जायचा मी खूप प्रयत्न केला होता, परंतु तिने मला जवळ घेतलं पण नाही. यामधील माझी कुठलीच गोष्ट शक्य होत नाही आहे. बाबा, मी नेमकं कुठला पर्याय शोधू, असं पण ही सखी त्या बाबांच्या फोटोशी बोलत असते. इकडे ही तेजस्विनी जी आहे ती या सखीच्या बाबांना खूप धमकावत असते. काही जरी झालं तरी पण मी माझ्या मनात जे आहे ते करणार, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. माझी आई जी आहे ती मला साधं बड्डेचं जे विश आहे ते सुद्धा करू शकत नाही आहे, अशी कुठली आई आहे बाबा, असं ही सखी बोलत असते. दुसरीकडे एकटीच आपली सखी जी आहे ती केक कट करत असते आणि रडत रडतच ती हॅपी बर्थडे टू मी असं म्हणत असते. तेव्हा इकडे ही तेजस्विनीसुद्धा या बाबांसमोर सखीचा केक जो आहे तो अगदी रागारागानेच कट करत असते आणि खूप हसत असते. त्यावेळेस इकडे सखीच्या बाबांना खूप त्रास होत असतो. तेजस्विनी बोलते की आता हे सगळं माझं आहे, तुझी ही फडफड आहे ना ती बंद कर, आता कुणीच काही करू शकत नाही आहे, असंही तेजस्विनी या सखीच्या बाबांना बोलत असते आणि त्या सुरीवर थोडासा केक घेते आणि खूप हसत असते. दुसरीकडे सखी जी आहे ती आपली एकटीच हॅपी बर्थडे सखी असं आपल्या मनाशीच बोलते आणि केक कट करते. बाबांचा फोटो समोर घेऊन बसलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कुल्फी जी आहे ना, कुल्फी खूप धावत पळत येते. तेव्हा आता ही तेजस्विनी आता सकाळी सकाळी इकडे घरामध्ये येते. आता मीनाक्षी काकू तिथे असतात, कुल्फीची आई असते आणि काकाही असतात. तेवढ्यामध्ये आता ही सरकार जी आहे ती लगेच सखीला आवाज देते, सखी बाळा ये ना इकडे, असंही तेजस्विनी जी आहे ती सखीला खूप प्रेमाने आवाज देते आणि जवळ बोलावून घेते. तेव्हा सखी आता या आईसमोर जाऊन उभी राहते. सखी आपल्या आईला बोलते की एवढ्या प्रेमाने मला इथे बोलावलंय, काही प्रेमाने बोलावलंय म्हटल्यावर काही मोठा इव्हेंट आहे का सरकार, असं जेव्हा आता सखी आपल्या आईला बोलते तेव्हा ही सरकार जी आहे ती खूप रागाने सखीकडे बघते. आज मीडिया बाहेर येऊन उभी राहिलेली आहे, माझ्याशी प्रेमाने का वागता? जेव्हा एखादं काम महत्त्वाचं असेल तेव्हाच वागता. कुठलं जरी खोटं खोटं काम करायचं असेल ना तरी आपल्यात किती प्रेम आहे हे फक्त तुम्ही दाखवता. कुणासमोर तर मीडियावाल्यांसमोर. ह्या आलिशान बंगल्यातली मला एक बाहुली बनवलंय तुम्ही. आज माझा 21st birthday होता.
मला साधं विशसुद्धा केलं नाही, असं पण इकडे ही सखी आपल्या आईला बोलत असते. साधा केकचा तुकडासुद्धा मला कुणी भरवला नाही का? काय केलं मी असं? का वागताय माझ्याशी असं? असं सखी आपल्या आईला बोलत असते. मीनाक्षी काकूजवळ असतात, कुल्फी कुल्फीची आई असते. तेव्हा तेजस्विनी बोलते की झालं का तुझं बोलून आता? कुल्फी लगेच आता केक बघते आणि बोलते की केक, इथे तर केक आलाय. तेवढ्यामध्ये या घरामधील एक जो नोकर असतो तो तिथे केक घेऊन येतो. आता कुल्फी जी आहे ती आपल्या आईकडे बघते. तेवढ्यामध्ये इकडे ही तेजस्विनी बोलते की तुला मी काल विश का नाही केलं याचं कारण माहीत आहे का? तुझा बर्थडे सेलिब्रेट केला नाही तर कालचा संपूर्ण दिवस जो आहे तो हिशोब होता. मला गुरुजींनी असं सांगितलं होतं, तिला विश पण करायचं नाही आणि केक पण कट करून तिला भरवायचं नाही असं गुरुजींनी सांगितलं होतं मला, त्यामुळे मी कसं भरवणार, असं पण इकडे ही तेजस्विनी सर्वांसमोर सखीला बोलत असते. त्यामुळे आता तुला जर आज हा घाट घालायचा नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, नाही केक कापत मी, असंही नालायक तेजस्विनी जेव्हा बोलत असते तर बिचाऱ्या सखीला वाटतं की खरोखर आई जे बोलते ते बरोबर बोलते. आता इकडे सखी लगेच बोलते की सॉरी सॉरी आई, एक्स्ट्रीमली सॉरी, मी काहीच बोलणार नाही तुला, असंही सखी आपल्या आईला बोलते. तेवढ्यामध्ये ही तेजस्विनी हॅपी बर्थडे सखी असं जेव्हा बोलते तेव्हा आता इकडे मीनाक्षी काकू आणि ही आपली कुल्फीची आई या तर खूप खुश होतात आणि ह्या तेजस्विनीच्या हातात एक फाईल पण असते. आता सखीला वाटतं की खरोखर आपली आई खरोखर खूप चेंजिंग झाली आणि सखी आपल्या आईकडेच बघत राहते. तेजस्विनी बोलते की अगं आज इव्हेंट पण नाही, कुठला बिझनेसमॅन पण नाही तिथे कुणी, हॅपी बर्थडे सखी कम, असंही तेजस्विनी जेव्हा सखीला बोलत असते तर सखी खूप खुश होते. सखी लगेच आपल्या आईला मिठी मारणार जाऊन, तेवढ्यामध्ये ही तेजस्विनी जी आहे ती लगेच मध्ये फाईल जी आहे ती फाईल समोर धरते. आता इकडे मीनाक्षी काकू काका यांना तर सर्व सत्य समोर दिसत असतं. तेजस्विनी जी फाईल आहे ती समोर धरते आणि सखी त्या फाईलकडे बघत राहते. जे आता इकडे सखी इतकी काही खुश होते आणि सखी ही पुन्हा आपल्या आईकडे खूप खुश होऊन बघते आणि बोलते, आई तू जिथे मला सह्या करायला सांगशील ना तिथे मी सह्या करते, असं पण इकडे ही सखी आपल्या आईला बोलत असते. जो दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कान्हा जो आहे, कान्हा इकडे ह्या सखीच्या घराच्या बाहेर आलेला असतो आणि तेव्हा हे सिक्युरिटी गार्ड जे असतात ते काही कान्हाला आतमध्ये जाऊन देत नसतात. कान्हा त्यांना बोलतो की अहो असं काय करता, मला इथे पाठवलं आहे आणि हे पैसे जे आहेत ते मला घेऊन इथे यायला लावले, असं पण इकडे कान्हा जो आहे तो या सिक्युरिटींना बोलत असतो. कुल्फीचे बाबा जे असतात ते तिथे येतात आणि लगेच बोलतात की राघव दादा गेला आणि हा राहिला इथे, असं पण इकडे गौतम जो आहे तो बोलत असतो. त्यानंतर आता ह्या दोघा भावांमध्ये चांगलेच वाद सुरू होतात. तेव्हा गौतम आणि हे मोठे काका यांच्यामध्ये चांगलेच वाद सुरू झालेले असतात. सरकार त्यांना शांत बसण्यासाठी सांगत असते.